नमस्कार, मी विशाल गोसावी, आपण बघत आहात PrabandhBhumi Maharashtra news. नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या बातमीवरती. महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली लाडकी बहीण योजना खऱ्या अर्थाने महाराष्ट्रभरातील ज्या काही गोरगरीब जनता आहे, ज्या महिला आहेत त्यांच्या खात्यांवरती पहिला हप्ता म्हणून जे तीन हजार रुपये रक्कम या ठिकाणी जमा झाली आहे, त्यामुळे ह्या लाडक्या बहिणी आनंदी झालेल्या दिसून येत आहे. खऱ्या अर्थाने या योजनेच्या माध्यमातून ज्या गोरगरीब जनता आहेत, महिला आहेत, सर्वसाधारण महिला आहेत, यांना मोठा आर्थिक पाठबळ यामधून मिळू शकतं अशा प्रतिक्रिया आता सबंध महाराष्ट्रभरातून येण्यास सुरुवात झालेली आहे. त्याच पद्धतीने नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ता ज्या महिले सब महिला सबलीकरणासाठी काम करत असतात, ज्या रिंकू भूषणजी कासलीवाल यांच्याशी संपर्क आपण करणार आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की या महिलांसाठी ही योजना किती महत्त्वाची आहे आणि शासनाने ही योजना लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे, त्यांच्यावरती नेमकी त्यांची काय प्रतिक्रिया आहेत, कारण की अनेक महिलांशी त्यांचा संपर्क येत असतो, गोरगरीब महिलांशी ते कायम संपर्कात राहत असतात, त्यांच्या प्रश्न त्यांच्या अडीअडचणी सोडून घेत असतात, त्यामुळे त्यांच्याकडून जाणून घेणं देखील तेवढंच महत्त्वाचं राहील की या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने जनतेला किती फायदा पोहोचत आहे किंवा ही किती लाभदायक योजना आहे. थेट जाऊया रिंकू भूषणजी कासलीवाल यांच्याकडे.
नमस्कार, मी रिंकू भूषण कासलीवाल चांदवड, स्वर्गवासी माजी आमदार जयचंद कासलीवाल चॅरिटेबल ट्रस्ट अध्यक्ष म्हणून काम करते. अनेक दिवसापासून आम्ही महिलांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. असाच एक अतिशय सुंदर, सर्वांना हवाहवा असा वाटणारा उपक्रम या महायुतीच्या शासनाने राबवला. त्याबद्दल मी मुख्यमंत्री शिंदे साहेब तसेच आमचे स्नेही उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार सरकारचे मनापासून आभार मानते. या महायुतीच्या सरकारने वचनपूर्ती निभावली, त्याचा मला महामनस्वी आनंद आहे. लाखो गोरगरीब महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ झाला व त्यांच्या खात्यावर प्रत्येकी तीन हजार रुपये व यापुढेही पंधराशे रुपये येतील. म्हणून मी देवेंद्र फडणवीस साहेब व या महायुती सरकारचे हे मनापासून धन्यवाद देते आणि मी आशा करते अशाच नवनवीन जनकल्याण योजना राबवत सर्वसामान्य जनतेचा विचार करत हे सरकार नक्कीच प्रत्येक व्यक्तीला न्याय देईल अशी मी आशा करते.
धन्यवाद मॅडमजी, आपण या ठिकाणी सविस्तर माहिती या संदर्भात दिली आणि कशा पद्धतीने जनतेला याचा या योजनेचा फायदा पोहोचत आहे अशी या ठिकाणी माहिती त्यांनी दिलेली आहे. गोरगरीब जनतेशी किंवा या महिलांशी कायम संपर्क या रिंकू भूषणजी कासलीवाल यांचा येत असतो. महिला सबलीकरणामध्ये नाशिक जिल्ह्यातून मोठा हातभार त्यांचा या ठिकाणी लागत असतो, म्हणून त्यांची देखील प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेणं महत्त्वाची होती. त्या संदर्भात त्यांनी या ठिकाणी माहिती देखील दिलेली आहे. त्याचप्रकारे इतर काही घडामोडी, इतर काही बातम्या बघण्यासाठी प्रबंधभूमी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबा आणि बघत रहा PrabandhBhumi Maharashtra news. धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.